काय चाललं आजी? हातात काय वरण आणि पाणी?
फिक्कं पाणी.
अ, काय भावना आहे तुमची?
काय नाही भावना, देवानं चांगलं सुख द्या, पाय दुखू देऊ नाही, गुडघे दुखू देऊ नाही, बाकी नाही लागत काही, मागायचं नाही देवाला.
तुमचं किती वर्षापासून या ठिकाणी तुम्ही राहता?
आम्ही पंधरा वीस वर्ष झाले.
अ, गाव कोणतं तुमचं?
पाडळी.
पाडळी.
हा.
पाडळीहून या ठिकाणी तुम्ही येता, ज- साधारणतः दहा बारा किलोमीटरहून या ठिकाणी तुम्ही बी- नवरात्रोत्सवादरम्यान येता.
हा, मग न- नवरात्रात इथं राहतो आम्ही, रावटी देतो, सगळं करतो.
हां आणि- हो का?
इथं तर स्वयंपाक करून खातो.
आता एवढं तुमचं वय झालं, ह्या वयामध्ये तुम्हाला होतं का पाणी आणणं वगैरे, फिरणं?
करावंच लागत. सत्तर वर्षाची वय आहे माझी.
हां.
सत्तर.
पण अ, ही शक्ती तुम्हाला कुठून येते?
बा- देवीन दिली, भगवंतानं दिली शक्ती ही.
हां. हा. घरी एवढं काम होतं का?
घरी एवढं नाही करायचं, पोटापुरतंच करायचं, खायपुरतं, बाकी नाही करायचं.
हां हां हां. आणि तुम्हाला एकंदरीत एवढं वातावरण बघून या ठिकाणी कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, मजा वाटते ना.
हां.
हे बाबाचं ऑपरेशन झालं पण आलो आम्ही इथं.
हा का?
हा महिनाच झाला ऑपरेशन होऊन, मग बाबासाठी हे पिकवरून चाललं.
बर बर बर. बाबा पण इथं आलेले का?
हा, बाबा दोघं येतो आम्ही, कुठं देवाला दोघंचे.
अरे जोडी पक्की?
आम्ही सोडित नाही आम्ही एकूण एराला.
जोडी पक्की?
पक्की.
युती पक्की आहे?
युती पक्की.
तुटत नाही?
तुटत नाही.
बर बर बर.